घडामोडी आपण पाहूयात टॉप नाईन न्यूज मध्ये. कोरोना विषाणू प्रतिबंधक लस तीन चार महिन्यामध्ये उपलब्ध होऊ शकेल. त्यानंतर कोरोना योद्धे आणि आरोग्य सेवकांना प्राधान्यानं त्यांचं लसीकरण केलं जाईल, अशी माहिती केंद्रीय आरोग्य मंत्री हर्षवर्धन यांनी दिली आहे. शिवाय देशातील पाच पैकी दोन लसींच्या मानवी चाचण्या तिसऱ्या टप्प्यामध्ये पोहोचल्यात. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी पंतप्रधान मोदींना चार प्रश्न विचारले. संसदेचं हिवाळी अधिवेशन यावेळी होणार नाही. दिल्लीमध्ये कोरोना संक्रमण मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असल्यानं हा निर्णय घेण्यात आलेला आहे. नोव्हेंबर ते जानेवारी महिन्यात हिवाळी अधिवेशन होणार होतं, मात्र यावेळी कोरोना संक्रमणामुळे अधिवेशन होणार नाही. अर्थसंकल्पीय अधिवेशनासोबतच हिवाळी अधिवेशन होणार आहे. जानेवारी फेब्रुवारीमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होणार असल्याची माहिती संसदीय कार्यालयाकडून देण्यात आली आहे. सण उत्सवाच्या काळामध्ये कोरोनाचा प्रसार वाढून दुसरी लाट येऊ शकते, असा इशारा केंद्रीय समितीनं दिला होता. तशीच परिस्थिती देशामध्ये निर्माण होताना दिसत असून अनेक राज्यांमध्ये कोरोनाचा पुन्हा एकदा उद्रेक झालाय. या परिस्थितीवर सर्वोच्च न्यायालयानं चिंता व्यक्त केली. तसंच महाराष्ट्रासह चार राज्यांना सद्य परिस्थितीचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. लव जिहादच्या मुद्द्यावर पश्चिम बंगालमधील तृणमूल काँग्रेसच्या खासदार नुसरत जहां यांनी भाष्य केलं. प्रेम अतिशय वैयक्तिक बाब आहे. लव आणि जिहाद हातात हात घालून नाही चालू शकत. निवडणुकांच्या बरोबर अगोदर लोक अशा प्रकारच्या विषयांना घेऊन समोर येतात. तुम्ही कोणाबरोबर राहू इच्छिता ही एक वैयक्तिक निवड आहे. प्रेमात राहा आणि एकमेकांच्या प्रेमात पडणं सुरू करा. धर्माला राजकारणाचा हत्यार बनवू नका, असं नुसरत जहां यांनी म्हटलं. बिहार विधानसभा निवडणुकीत असदुद्दीन ओवैसी यांच्या ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन या पक्षाला पाच जागांवर विजय मिळाला. आता एमआयएमनं पश्चिम बंगाल आणि उत्तर प्रदेशमध्ये निवडणुका लढण्याची घोषणा केली. त्यामुळे टीएमसी, काँग्रेस, डाव्या पक्षांची चिंता वाढली होती. मात्र आज टीएमसीनं बंगालमधील एमआयएमलाच भगदाड पाडलं. गो कॅबिनेट अर्थात काऊ कॅबिनेटची स्थापना केल्यानंतर मध्य प्रदेश सरकार आता गोशाळा चालवण्यासाठी अतिरिक्त निधी गोळा करण्यासाठी गाय कर लावण्याच्या विचारात आहे. मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी रविवारी ही घोषणा केली. गेल्याच आठवड्यामध्ये गोशाळांच्या विकासासाठी सरकारनं गो कॅबिनेटची स्थापना केली होती. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या गो कॅबिनेटच्या पहिल्या बैठकीत गायीवर आधारित अर्थव्यवस्थेला प्रोत्साहन देण्यासाठी संशोधन केंद्र विकसित करण्याचा निर्णय घेतला गेलाय. आसामचे माजी मुख्यमंत्री तरुण गोगोई यांचं गुवाहाटी इथे आज सायंकाळी निधन झालं. ते शहाऐंशी वर्षांचे होते. राज्याचे आरोग्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनी याबाबत माहिती दिली. आज तरुण गोगोई यांची प्रकृती अतिशय खालावली होती. त्यांच्यावर गुवाहाटी इथल्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते.
छत्तीसगडच्या कांकेर जिल्ह्यामध्ये पोलीस पथकावर नक्षलवाद्यांनी हल्ला केला. यावेळी दोन तास चकमक झाली. यामध्ये तीन नक्षलवादी ठार झाले. मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्रसाठाही जप्त करण्यात आला. मीरा नायर यांच्या सुटेबल बॉय मधील एका दृश्यावरून नेटकरी संतापले असून नेटफ्लिक्सवर बहिष्काराची मागणी जोर धरते. आता मध्य प्रदेशचे गृहमंत्री नरोत्तम मिश्रा यांनी एमपी पोलिसांना या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले. ते म्हणाले की नेटफ्लिक्सवर स्ट्रीम झालेल्या ए सुटेबल बॉय या यातल्या सीनवरून मंदिरामध्ये हा सीन शूट झाला असेल तर ही हिंदूंच्या भावनांसोबत छेडछाड आहे. त्यांनी या सिरीजच्या मेकर्सवर लीगल ॲक्शन घेण्याचे संकेतही दिले आहेत. आणखी.